Shantaram.
Okay, नमस्कार. आज आपण कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने आमचं 25 विद्यार्थ्यांना इस्रोच्या सहलीमध्ये घेऊन जाणार आणि हा सहल त्यांच्या ऑनवर्ड जर्नी आपण फ्लाईट मार्फत करणार आहे आणि परत येताना ते ट्रेन मार्फत येणार आहे. आणि हा आनंदाचा गोष्ट आहे की आपण सतत तिसऱ्या वर्षी आपण हा कार्य करू शकलो. आपण 24 मध्ये, 25 मध्ये आणि आता 26 मध्ये पण आपला स्कॉलरशिपमध्ये जे टॉप असलेले महानगरपालिकेच्या मुलांना आपण ISROला घेऊन गेले. तिथे ते लाईव्ह रॉकेट लॉन्चिंग बघणार आहे आणि बाकीच्या पण त्यांच्या एक्सपोजर विजिट्स आहे. आणि आनंदाच्या गोष्ट आहे की हा 75 मुलांच्या पण पहिला विमान प्रवास पण महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही करू शकलो. आणि ह्या निमित्ताने उपस्थित सर्व मुलांच्या, हा वर्षी निवड झालेले सर्व मुलांच्या आणि त्यांच्या सर्व शिक्षकांच्या आणि इथे त्यांना सपोर्ट देण्यासाठी आलेले त्यांच्या पालकांचं मी अभिनंदन करते. तसेच कोल्हापूर शिक्षण समितीचे पण अभिनंदन करते. DMC Shri Kiran Dhanawade, AO Shri Kumbhar आणि सर्व जो टीचर्स आहे आणि आमचे स्टाफ आहे त्यांचे पण मी अभिनंदन करते.
किती मुलं आहेत आणि किती दिवसांसाठी?
25 मुलं आहे, आज जाणार आहे फ्लाईटने आणि बाकी 3 दिवसचे टोटल प्रोग्राम आहे. परत ते ट्रेनने बँगलोरमधून येणार, पण जाताना आपण फ्लाईट मार्फतच त्यांच्या केलेले आहे. आणि ह्या मुलांना ह्या एक सहलीनिमित्त त्यांचा आत्मविश्वास वाढणार आणि त्यांना भविष्यामध्ये पण त्यांच्या जो फ्युचरसाठी त्यांनी खूप मोठा स्वप्न त्यांनी बघावे आणि त्यांना ज्या आग्रह आहे. आता मी प्रत्येक 25 मुलांशी पण इंटरॅक्ट केले. काही लोकांना IPS व्हायचं, काहींना IAS व्हायचं, काहींना सायंटिस्ट व्हायचं, CA व्हायचं, डॉक्टर व्हायचं. सर्वांचं पण जो जो स्वप्न आहे ते त्यांच्या सफल होण्यासाठी हा सहली कडून त्यांना प्रेरणा भेटेल असं आमचं अपेक्षा आहे. आणि सर्व मुलांना, पालकांना, शिक्षकांना मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
बसमध्ये बसा, एक एक बसमध्ये.
जरा दादा पाठीमागे, जरा पाठीमागे.
दोघं दोघं जावा हा.
Good morning, everyone. Hello, my name is Viraj Sunil Pawar. Today, I feel extremely proud and happy to stand before you First of all, I would like to express my heartfelt gratitude to my respected teachers. Dear teachers, your guidance, encouragement, and constant support have helped me to achieve success in 5th standard scholarship examination. This honor would not have been possible without your hard work and belief in me. You are my real inspiration. I am also very thankful to my school for providing such a positive learning environment. My school has always motivated students to dream big and work hard. I am proud to be a student of this school. I feel highly honored to be selected for the ISRO visit. ISRO visit is very important for us because ISRO is a symbol of India's scientific progress and innovation. Visiting ISRO will help me to understand space science, satellites, and the role of a scientist in a nation building. This experience will surely inspire me to become a scientist in the future. I sincerely thank K. Manju Lakshmi ma'am, DC Kumbar sir, Kishan Kumar Dhanwade sir, and all Municipal Corporation for starting such a wonderful initiative. This program encourages students like us to explore science beyond textbook. It gives young minds an opportunity to dream, learn, and achieve greater goals. Such initiatives are truly helpful for building the future of our country. Once again, I thank my teachers, my school, my parents, and the Municipal Corporation for this golden opportunity. Thank you all for listening patiently. Thank you. Have a nice day. Jai Hind, Jai Maharashtra.
Bag खाली ठेवा, बसा रे. पूर्ण बॅगमध्ये बसा, ह्याच्यामध्ये बसा, बेंचमध्ये बसा, जावा आपापल्या जागी.
कोल्हापूरचे ध्रुवतारे निघाले इस्रोच्या वारीवर. कोल्हापूरच्या महानगरपालिकेच्या आयुक्त के मंजुलक्ष्मी, उपायुक्त धनकवडे साहेब, त्याचबरोबर अतिरिक्त आयुक्त श्री रविकांत अडसूळ साहेब, प्रशासन अधिकारी DC कुंभार साहेब, Kolhapur महानगरपालिकेनं या गुणवत्तेनुसार मेरिटमध्ये आलेल्या मुलांसाठी हा जो उपक्रम केलेला अतिशय स्तुत्य आहे आणि याच्यामुळं ह्या लहान अशा मुलांना या वयामध्ये इस्रोसाठी त्या ठिकाणी जे कामकाज चालतं, विशेषतः अंतराळ संशोधन संस्था, तिथे अंतराळ संशोधन, उपग्रह आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी जे काही शास्त्रज्ञ काम करत आहेत हे जवळून पाहता येणार आहे, अनुभवता येणार आहे आणि त्यांच्या भविष्यासाठी एक मोठी अशी एक शिदोरी असणार आहे की त्या जोरावर ते खूप मोठं काम करू शकतील. Thank you. मी भारतकुमार शिवाजी जाधव. माझी मुलगी आहे मधुरिमा, जी जरगनगर शाळेमध्ये राज्यात 6व्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेली आहे.